अयोध्येत उभारण्यात आलेल्या राम मंदिरात 22 जानेवारीला रामलल्लाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. देशातल्या तमाम रामभक्तांचं त्यामुळे 22 जानेवारीकडे लक्ष लागले. अयोध्येत येऊ घातलेल्या रामभक्तांच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू आहे आणि त्यानिमित्ताने इतिहासाची उजळणी सुद्धा. अयोध्येचं राम मंदिर म्हटलं की karsevak हा शब्द ओघाने येतो. karsevak म्हणजे नेमकं कोण? त्यांना karsevak का म्हणायचं? karsevak या शब्दाचा वापर सर्वात प्रथम 23 जून 1990 रोजी संत संमेलनाच्या निमित्ताने करण्यात आला. अयोध्येत असलेली बाबरीचा ढाचा पाडण्यासाठी जे लाखो जण गेले होते त्यांना karsevak संबोधण्यात आलं. ज्या व्यक्ती कोणत्याही धार्मिक कामासाठी किंवा संस्थेसाठी निस्वार्थ भावनेने मोबदल्याची अपेक्षा न ठेवता पुढे येतात त्यांना karsevak म्हणतात. कार म्हणजे कर, कर म्हणजे हात, त्यामुळे हाताने सेवा देणारा म्हणजे karsevak असंही म्हणता येतं. 6 डिसेंबर 1992 रोजी अयोध्येत बाबरीचा वादग्रस्त ढाचा पाडण्यात आला. त्यानंतरच karsevak हा शब्द चर्चेत आला. अयोध्येतल्या वादग्रस्त बांधकामाचा विषय निघाला तर karsevak हा उल्लेखही येतोच. खरं तर त्याला फक्त वादग्रस्त बांधकामाशी जोडणं पुरेसं होणार नाही, कारण या व्यतिरिक्त शीख धर्मग्रंथामध्येही karsevak हा उल्लेख आढळतो. जालियनवाला बाग घटनेच्या वेळी उधम सिंग यांनी कारसेवा केली असं म्हटलं जातं. अमृतसरच्या सुप्रसिद्ध सुवर्ण मंदिराच्या उभारणीतही कारसेवेचं योगदान आहे असं मानलं जातं. त्यामुळे सुवर्ण मंदिराच्या उभारणीनंतरही कारसेवा हा शब्द प्रचलित झाला. तरी कारसेवा या शब्दाचा सर्वाधिक वापर अयोध्येच्या अनुषंगाने केला जाताना दिसतो. अयोध्येत 22 जानेवारीला राम मंदिराचं लोकार्पण करण्यात येणार आहे. या मंदिराचं भूमिपूजन 5 ऑगस्ट 2020 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. अयोध्या ही रामाची जन्मभूमी मानली जाते. रामाचं देऊळ पाडून त्या जागेवर वादग्रस्त babri masjid बांधण्यात आली होती. याबाबतचा खटला कोर्टात दीर्घकाळ सुरू होता. सदर वादग्रस्त जमीन हिंदूंना राम मंदिर बांधण्यासाठी देण्यात यावी असा निकाल 2019 मध्ये कोर्टाने दिला. त्यानंतर पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा पार पाडण्यात आला. लवकरच या मंदिराचं लोकार्पण होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.